तुम्ही मोठमोठ्या गाड्यांनी स्व स्वतःच्या गाड्यांनी फिरता आणि लोकांना कोंबू कोंबू ठेवताय कुत कुत्र्या मांजरासारखं.
पुणे शहरामध्ये सर्वात जास्त वाहतुकीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत.
आता जर आपण इथून हायवे रोडवर हायवे रोडमधून निघाले, इथून जर आपण इथून पो लोणावळ्यामध्ये जात असाल, आम्ही पन्नास मिनिटात जातो हायवेवर. पण जर आपण इथूनच पुण्यामध्ये आले तर दीड ते दोन तास लागतात.
खरं तर केंद्र आणि राज्य सरकार हे वाहतूक कोंडीसाठी जबाबदार आहे.
पहिले मी बोल
पुण्यात दिवसेंदिवस वाहतूक कोंडीची समस्या ही वाढतच चाललेली आहे आणि त्याच्यात भर म्हणजे दि भर दिवसा किंवा भर रात्री ही वाहतूक कोंडी कधीच सुटत नाहीये. मात्र प्रशासन याच्यावर कुठलाच तोडगा काढत नाहीये. प्रत्येक सणाला रस्त्यावर दोन लाख तीन लाख अशी वाहनं येतच राहत आहे. मात्र वाहन या सगळ्या गोष्टींवर सरकार कुठल्याही प्रकारे हस्तक्षेप करत नाहीये. वाहन खरेदी विक्री स्क्रॅपची वाहनं या सगळ्याचा परिणाम रस्त्याच्या वाहतूक कोंडीवर होत आहे आणि त्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. आपल्याबरोबर काही नागरिक आहेत ज्यांच्या जे वाहतूक कोंडीला अतिशय त्रस्त झालेले आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय आणि काय सांगाल वाहतूक कोंडीबद्दल?
माझं नाव भरत शिरसाट, मी जुने सांगवीत राहतो. वाहतूक कोंडी ही राष्ट्रीय समस्या आहे आणि दरवर्षी अठ्ठेचाळीस हजार लोक ॲक्सिडेंटमध्ये मरत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं गो कारण याला शासन दरबार आहे, कारण यांनी सगळं प्रायव्हेटायझेशन केल्यामुळं सार्वजनिक जी काही स वाहतूक व्यवस्था आहे तिला प्राधान्य दिल्यामुळं सगळ्या लोक सुसाट गाड्या खरेदी करत चाललेले. बरं, गाड्या तर खरेदी करतात, त्याला पार्किंगलाही व्यवस्था नाही. सगळ्या र रस्त्याच्या दोन्ही दुतर्फा सगळ्या टू व्हीलर फोर व्हीलर उभ्या असतात, त्यामुळं रस्त्याला सुरळीतपणे मार्ग काढता येत नाही. आणि वाहतूक कोंडी ही खरंच ताई तुम्ही हा ज्वलंत राष्ट्रीय समस्या घेऊन आलेला आहेत, ही सगळ्यांची अतिशय मोठी डोकेदुखी आहे. प्रदूषण वाढलेलं आहे, गर्दी वाढलेली आहे, ॲक्सिडंट होतात आणि याला सगळ्यात कारण शासनाने सार्वजनिक व्यवस्था सुरळीत केली पाहिजे. जी काही एस टीची सर्व्हिसेस आहेत किंवा रेल्वेची सर्व्हिसेस आहेत त्यांची संख्या वाढवली पाहिजे. ती संख्या न वाढवता तुम्ही प्रायव्हेटायझेशन म्हणजे भांडवलदारांचे तुम्ही गुलाम होता आणि त्यांना मान्यता देता आणि सामान्य लोकांना तुम्ही विमानाने फिरता, तुम्ही मोठमोठ्या गाड्यांनी स्व स्वतःच्या गाड्यांनी फिरता आणि लोकांना कोंबू कोंबू ठेवताय कुत कुत्र्या मांजरासारखं. हे अतिशय संविधानाच्या विरुद्ध काम आहे. म्हणून तुम्ही विषय घेतलेला अतिशय रास्त आहे.
तुम्ही आता आता यांनी जो विषय मांडलेला आहे की पब्लिक ट्रान्सपोर्ट जे आहे जे ते पुण्यामध्ये सक्षम नसल्यामुळे वाहतूक वाहतूक कोंडी वाढत आहे. जिथे एकीकडे मेट्रोचा मोठा टप्पा पुणे शहरामध्ये सुरू झालेला आहे, तिथेच पुन्हा एकदा वाहतूक कोंडीला लोकांना सामोरं जावं लागत आहे. यावेळी या पुणेकरांना काय वाटतं, काय सांगाल, काय तुमचं नाव?
माझं नाव सत्यवान गायकवाड, मी सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ता आहे. मी बहुजन समाज पार्टीचं काम करतो. मी सर्वप्रथम तुमच्या L S Marathi चॅनलचं आभार व्यक्त करतो की तुम्ही छान अशा विषयावर नजर टाकलेली आहे की जे मीडियानी खरोखरच ज्या ज्या समस्या नागरिकांच्या आहे त्याच्यावर बोललं पाहिजे आणि तुम्ही तो त्याच्यावर बोलण्याची जी सुरुवात केली त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमच्या चॅनल आणि तुमच्या टीमचे मी आभार व्यक्त करतो. तर मॅडम, वाहतूक समस्येवर बोलायचं झालं तर वाहतूक समस्या ही खूपच भीषण समस्या आहे. पुणे शहरामध्ये सर्वात जास्त वाहतुकीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर वाहतुकी समस्या निर्माण होण्याच्या मागं कुठं तर शासनाचं दुर्लक्ष आहे. जसं की सगळीकडं पेड पार्किंग वगैरे नसावी, सर्वीकडं पार्किंग त्यांनी मोफ मोफत करावी आणि पार्किंगला शिस्त लावण्यासाठी पोलिसांनी फक्त दंड न आकारणीच्याकडे लक्ष देण्याऐवजी पोलिसांनी पा कशी वाहतूक सुव्यवस्था सुरळीत होईल याच्याकडं काम केलं पाहिजे. जसं आत्ताच माझ्या मित्रांनी सांगितलं की पब्लिक ट्रान्सपोर्ट कसा सुरळीत होईल, कसं बी आर टी बनवलं, बी आर टी त्यांनी जे काय बनवलं की ट्रॅफिक फास्ट जाण्यासाठी बनवलं, पण मला वाटतंय ते बी आर टी पण आपल्या शहरामध्ये फेल झालेलं आहे. दहा किलोमीटरच्या अंतराला जर आपल्याला पंचेचाळीस मिनटं ते एक तास लागत असेल, याच्याहून ट्रॅफिक समस्या किती मोठी आहे. आणि कधी कधी गर्दी असल्यावर कमीत कमी दहा किलोमीटर यायला दीड दीड तास लागतो, म्हणजे जेणेकरून आपण इथून मुंबईला जातो तेवढा वेळ आपल्याला जर शहरात पोचण्यासाठी लागत असेल तर ही सा वाहतूक समस्या खरोखरच खूप म्हणजे खूप मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर आपण रस्त्याच्या दुतर्फी बघतो की डबल पार्किंग असते, पार्किंगची शिस्त नाही आणि ही शिस्त लावण्याचं काम लायसन देताना करण्याचं, पैसे घेऊन लायसन फास्ट न देता व्यवस्थित शिस्त लावली पाहिजे. नागरिकांना स्वशिस्त पाहिजे, कारण लोकशाहीमध्ये फक्त बळाचा वापर करून नियमांची अंमलबजावणी नाही होणार, तर नागरिक म्हणून आपली पण जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी होण्यासाठी आपल्या लोकांना प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे. आणि सर्वात प्रथम आपल्याला जास्तीत जास्त पार्किंग मोफत केले पाहिजे, जेणेकरून पार्किंगच्या शहराच्या नुसार पार्किंग शहरा आणि आर टी ओने फक्त टॅक्स नवीन वाहन विक्री करणं, जुन्या वाहनावर बंदी करणं एवढंच गरजेचं नसून वाहनं जेवढे आहेत त्यांच्याकडे रजिस्टर आणि आकडेवारी आहे त्यानुसार शहरांमध्ये पार्किंगची सोय आणि मोठमोठाल्या पार्किंग मोफत उपलब्ध करून देणं ही नगरपालिका आणि शासनाची जबाबदारी आहे.
नक्कीच सर, पुण्यात आता सध्या जी वाहतूक कोंडी आहे, काय म्हणणं आहे तुमचं? कशा प्रकारे ही वाहतूक कोंडी सोडवण्यात यावी असं तुम्हाला वाटतं? सरकारला काय मागणं आहे?
खरं तर केंद्र आणि राज्य सरकार हे वाहतूक कोंडीसाठी जबाबदार आहे. आपण जर बघितलं, गेल्या अनेक वर्षापासून वाहतूक कोंडी दिवसेंदिवस वाढत आहे आणि नेहमी इलेक्शन्स येतात, लोकसभेचे इलेक्शन असो किंवा विधानसभेचे इलेक्शन असो आणि आत्ता झालेली कॉर्पोरेशनची इलेक्शन असो, त्याच्यामध्ये सर्वांनी निवडणुकामध्ये हेच सांगितलं होतं की पुणे शहराची वाहत वाहतूक जी कोंडी आहे ते आम्ही सॉल्व्ह करू. पण त्यांच्याकडं कोणता असा राऊंड म्हणजे मॅप नाही आहे, रोड मॅप जे म्हणतो ना आपण, तो नाही आहे. फक्त ते इलेक्शन पुरताच आपलं राजकारण करतात ते आणि जे परिस्थिती जशी अगोदर होती तशीच परिस्थिती आता पण आहे. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने जे खड्डे खड्डेहीन रस्ते आहेत, इथं ब पार्किंगची व्यवस्था व्यवस्थितपणे नाही आहे आणि लोक फुटपाथवर पर पण गाडी चालवतात ते आणि नाही त्या टायमिंगला शेवटी म्हणजे पावसाच्या वेळेस हे लोक खड्डे खोदून ठेवतात. असे अनेक प्रश्न आहेत आणि इथं याला सर्वसामान्यांना याला समोर जावं लागतं. श्रीमंतांचं काही नाही आहे, पण सर्वसामान्य माणूस कामाला जातो, कुठंतरी ब तो दवाखान्याला जायचा असतो, त्याला कुठंतरी नोकरीला जायचं असतं, त्याला वेळेवर जाता येत नाही आहे, त्याच्यामुळं माणूस त्रस्त होतो आणि त्याला स समजत नाही आपण एवढं टॅक्स भरतो आहे, सगळे टॅक्स आपण भरूनसुद्धा आपल्याला जे मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे महानगरपालिकेकडून, शासनाकडून किंवा केंद्राकडून, ते आपल्याला भेटत नाही आहे.
नक्कीच. तर पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजे एस टी असो, बस असो किंवा आत्ता सुरू होणारी मेट्रो असो, या सगळ्या गोष्टींचा जो पब्लिक ट्रान्सपोर्टचा जो वापर होणं गरजेचं आहे तो केला जात नाही आहे. त्याच्यामुळे नागरिक त्रस्त आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येकजण आपापली गाडी घेऊन रस्त्यावर उतरतो आणि त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होती आहे. आपल्याबरोबर एक ताई आहेत, त्यांच्याकडून आपण आसमा शेख म्हणून त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत कशाप्रकारे वाहतूक कोंडींचा सामना करावा लागतो तुम्हाला रोज.
मॅम, आता जर आपण इथून हायवे रोडवर हायवे रोडमधून निघाले, इथून जर आपण इथून पो लोणावळ्यामध्ये जात असाल आम्ही पन्नास मिनिटात जातो हायवेवर. पण जर आपण इथूनच पुण्यामध्ये आले तर दीड ते दोन तास लागतात. म्हणजे सारखं सारखं हे असं सिग्नल लागतात आणि त्यानंतर मग परत वाहनांची म्हणजे हे वाहनं म्हणजे एक सारखं लागत नाही. म्हणजे फोर व्हीलर कुठं लागायला पाहिजे म्हणजे राईट साईडला मोठ्या गाड्या, त्यानंतर मग आपला छोटे गाड्या, त्यानंतर रिक्षा, त्यानंतर टू व्हीलर लागायला पाहिजे. पण लोकं पण शिस्त पाळत नाही. फक्त महानगरपालिकाला आणि ह्याला त्याला बोलून काही उपयोग नाही आहे, आपल्यामध्ये पण शिस्त यायला पाहिजे. आणि महानगरपालिकाला आणि प्रशासनाला पण आपला हे आहे की त्यांनी पण पार्किंग करून द्यायला पाहिजे सगळ्यांना. जसं ते सगळे भाऊंनी म्हटलं तसं आपल्याला पार्किंग पण पाहिजे. पार्किंग नसलं तर काय उपयोग आहे? तुम्ही गाड्या देतानाच पहिले पार्किंग कर द्या, नंतर गाड्या द्या. आता पार्किंग नाही दिली म्हणून लोक कुठं पण गाड्या लावतात. आता हे रस्ता सोडा, पण आपण झोपडपट्टीमधून गेले ना तर दारासमोर एक घरात दोन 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 म्हणजे टू व्हीलर प्रत्येक घरी झालेले. म्हणजे असं कोणाचं घर नसेल, गरीब असो असो की श्रीमंत असो, टू व्हीलर दोन सगळ्यांच्या घरी आहे, एखादी फोर व्हीलर पण असते. मग ते लावणार कुठं? म्हणजे घर बांधतानाच नियोजन करायला पाहिजे सरकारला, तर खाली पार्किंग करा आणि वरती घर बांधा. म्हणजे ह्याने काय होईल, आपला सगळ्यांचा पार्किंगचा समस्या आणि आपला वाहतूक कोंडीचा समस्या समाधान होईल त्याचा.
नक्कीच. तर आसमा शेख यांनी खूप चांगलं सोल्युशन दिलेलं आहे की ज्या प्रकारे आता नवीन कन्स्ट्रक्शन सुरू होत आहे, या कन्स्ट्रक्शनमध्ये जी लोकं राहायला येणार आहे त्या लोकांना पुरेसं पार्किंग आहे का? तसंच रस्त्यावर जी नव्याने वाहनं उतरणार आहेत त्या वाहनांना व्यवस्थित पार्किंग आहे का? आणि तसंच जर रस्त्यांवर स्क्रॅपची वाहनं ही गेली नसतील, म्हणजे सरकारचं याकडे लक्ष असणं फार गरजेचं आहे. स्क्रॅपची वाहनं जर सरकारने लक्ष देऊन बाजूला काढली नाही आणि नवीन वाहनं दर सणाला खरेदी होऊन जर रस्त्यावर येणार असेल तर पुण्यात येणाऱ्या काळात वाहतूक समस्या ही दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. त्याच्यामुळे प्रशासन पब्लिक ट्रान्सपोर्ट जे आहे म्हणजेच बस, रिक्षा, टॅक्सी आणि मेट्रो या गोष्टी कसं सक्षम करतं आणि जास्तीत जास्त या पब्लिक ट्रान्सपोर्टचा कसा वापर होऊन लोक या पब्लिक ट्रान्सपोर्टचा उपयोग करतं याच्या याच्यावर लक्ष असणार आहे. आणि त्याचबरोबर प्रशासन या सगळ्या गोष्टींवर कसा तोडगा काढतोय, वाढणारी वाहतूक कोंडी ही कशी रोखली जाणार आहे, या हे सगळ्याचं उत्तर मात्र गुलदस्त्यात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल बरोबर Pratiksha Parkhi, L S Marathi, Pune.